नमस्कार, मी Rahul Kulkarni. घटना अशी आहे, आज बॉम्बे हायकोर्टाच्या सुनावणीदरम्यान पुण्यातल्या एका 19 वर्षीय मुलीचं प्रकरण सुनावणीला आलं असताना न्यायालयानं ऑपरेशन सिंदूरच्या विरोधामध्ये काही पोस्ट केल्या म्हणून कारवाई करणाऱ्यांना अक्षरशः झापलं आहे आणि खूप कडक शब्दामध्ये न्यायालयाने आपली मतं व्यक्त केली. काही दिवसापूर्वी जेव्हा पाकिस्तानच्या लष्करातल्या अधिकाऱ्याला एक प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नाच्या उत्तरादाखल त्यांनी प्रतिप्रश्न केला की भारतीय लष्कराने केलेल्या कारवाया संदर्भामध्ये भारतीय माध्यमामध्येच कसे टीकात्मक सूर आहेत. आता हा प्रश्न तिकडच्या पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांनी जो तिथल्या माध्यमाला सांगितला, तो इथे ज्या वेळेला आपल्या परराष्ट्र सचिवांना विचारला तेव्हा ते म्हणाले की this is called what, यालाच तर लोकशाही म्हणतात, this is all about democracy. तुमच्या राष्ट्रात ती लोकशाही नाही आहे तर तिचं महत्त्व आणि असा प्रश्न विचारण्याचा अधिकार हा तुम्हाला कसा कळणार, असं त्याचं सार होतं. आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी एका फ्रेंच यूट्यूबरला किंवा इन्फ्लुएन्सरला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये माझ्यासाठी टीका ही महत्त्वाची आहे आणि मी त्याला अत्यंत स्पोर्टिंगली घेतो, टीका हा लोकशाहीचा महत्त्वाचा भाग आहे असं ते म्हणाले. असं असूनसुद्धा आपल्याकडे जेव्हा ऑपरेशन सिंदूरबद्दल वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रश्नांना किंवा कमेंट्सना सामोरे जाण्याची वेळ आली त्यावेळेला अत्यंत टोकाच्या काही कृती घडल्या आणि स्पेशली गव्हर्नमेंट मशिनरीकडनं त्या घडल्या. जसं उत्तर भारतातल्या एका प्राध्यापकाचं प्रकरण सुरूच आहे, तसंच पुण्यामध्ये सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या खातिजा शेख ह्या मुलीचं हे प्रकरण आहे. आणि या प्रकरणामध्ये काय झालं की 9 मे 2025ला खातिजा शेख या विद्यार्थिनीने इंस्टाग्रामवरती एक विवादास्पद पोस्ट केली. नो डाऊट ती विवादास्पदच होती. त्यामध्ये तिने पाकिस्तान जिंदाबाद असा उल्लेख केला आणि ऑपरेशन सिंदूर या भारतीय सेनेच्या पाकिस्तान आणि पाकिस्तान अधिकृत काश्मीर म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीर ज्याला आपण POK म्हणतो, तिथं जी हवाई आपण जे ॲक्शन घेतली, हवाई हल्ला केला, त्या विरोधामध्ये काही भडकाऊ आणि राष्ट्रविरोधी मजकूर लिहिला. आणि ऑपरेशन सिंदूर म्हणजे पहलगाम इथला दहशतवादी हल्ल्याला जो प्रत्युत्तर दिलं होतं भारताने त्याला त्यांनी हिंदुत्ववादी भाव आहे वगैरे असं म्हटलं, म्हणजे जो आपण हल्ला पाकिस्तानवरती केला होता. आता ह्याच्यानंतर काय झालं की सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये बराच गोंधळ झाला. अनेक लोक तिथे ह्या सगळ्या गोष्टीमुळं चिडले आणि त्यांनी त्या विद्यार्थिनीला सुद्धा जीवे मारण्याची धमकी दिली.
आता त्यानंतर तिने ती पोस्ट 2 तासामध्ये डिलीट केली आणि जाहीरपणे माफी पण मागितली. असाच एक प्रकार अल्पसंख्याकांच्या धर्मगुरूबद्दल एका मुलीने केला आणि नंतर तिलाही जीवे मारण्याच्या धमक्या आल्या आणि तिकडेही आता वारिस पठाण वगैरे सारखे मंडळी आहेत, त्यांनीही अत्यंत भडकाऊ पद्धतीच्या पोस्ट करून तिलाही धमक्या दिल्या. तिने त्या पोस्ट डिलीट केल्या आणि तो विषय तिथे संपला. पण हे प्रकरण इथे संपलं नाही. ह्या प्रकरणामध्ये खातीजाच्या पोस्टमुळं सोशल मीडियावर आणि तिच्या विद्यालयामध्ये संतापाची लाट उसळली, म्हणजे सिंहगड इन्स्टिट्यूटमुळे. त्यामुळं पुणे पोलिसांनी तिच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या, म्हणजे आत्ताचं BNS, किती कलमाखाली गुन्हे दाखल केलेत बघा. कलम 152, भारतीय सार्वभौमत्वाला, एकतेला आणि अखंडतेला धोका निर्माण करणं. कलम 196, दोन गटामध्ये किंवा गटामध्ये वैमनस्य निर्माण करणं. कलम 299, धार्मिक भावना दुखावणं. कलम 352, शांतता भंग करण्याच्या उद्देशानं जाणीवपूर्वक अपमान करणं. आणि पुणे पोलिसांनी तिला अटक केली. तिची रवानगी ह्या क्षणापर्यंत येरवडा कारागृहामध्ये 9 तारखेपासून. आणि मग सिंहगड इन्स्टिट्यूटनं तिला थेट रेस्टिकेट केलं आणि मग ह्या प्रकरणामध्ये तिने बॉम्बे हायकोर्टामध्ये सुनावणी धाव घेतली आपल्या रेस्टिकेटच्या आणि अटकेच्याही विरोधामध्ये. आणि मग ह्याच्यात आज काय झालं बघा, बॉम्बे हायकोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण सुनावणीला आलं त्यावेळेला बॉम्बे हायकोर्टातल्या दोन सन्माननीय न्यायाधीशांनी सांगितलं, she is no criminal, ती गुन्हेगार नाही आहे. आणि काय काय भाषा कोर्टाने वापरली आहे बघा. कोर्टाने आज जस्टिस गौरी गोडसे आणि सोमशेखर सुदर्शन ह्या दोन सन्माननीय न्यायाधीशांच्या पीठासमोर, दोन जणांसमोर ही सुनावणी सुरू आहे. आणि जस्टिस गोडसे काय म्हणालेत बघा, आणि हे खूप शिकण्यासारखं आहे. During the hearing, Justice Godse orally remarked to the counsel appearing for the college, जे सिंहगड इन्स्टिट्यूटच्या वतीनं तिथं आलेले वकील होते, त्यांना न्यायमूर्ती गोडसे काय म्हणाले, what is this, हे काय आहे? You are ruining the life of a student. तुम्ही एका विद्यार्थ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करत आहात. What kind of conduct this is? हे कसलं तुमचं वर्तन आहे? Somebody express something, you want to ruin the life of the student. How can you rusticate? Did you call upon an explanation? What is the purpose of an educational institution? It is only to educate academically. You need to reform a student to make a student into a criminal. We understand you want to take some action, but you cannot refrain her from taking exams. Let her appear for the remaining 3 papers. कसलं तुमचं इन्स्टिट्यूट आहे? तुम्ही तिथे विद्यार्थ्यांना शिकवता, अकॅडमिक शिकवता, एवढ्याच मर्यादित आहे का तुमचं वागणं? का ह्यापेक्षा तिला गुन्हेगार ठरवून तिला रेस्टिकेट केलं. रेस्टिकेट करत असताना, तिला निलंबित करत असताना तुम्ही तिला नोटिसा दिल्या का? ज्या दिलेल्या नाही आहेत. आणि पुढे जो आणखी ह्याच सन्माननीय वकील महोदयांनी जो मुद्दा मांडला, त्याच्यावरती पण कोर्ट इतकं चिडलं. पहिल्या झटक्यामध्ये कोर्टाने असं म्हटले, ती गुन्हेगार नाही आहे, तिची तात्काळ सुटका करा आणि तिच्याबद्दल तुम्ही जी कारवाई केलेली आहे ती काही नॅचरल जस्टिस नाही. एखाद्या विद्यार्थिनीला तुम्ही गुन्हेगार ठरवत आहात, तिने एखादी पोस्ट केली म्हणून तिला गुन्हेगार कसं काय ठरवू शकता? This will only radicalize people and nothing else. त्यामुळं लोक अधिकात अधिक कट्टर बनतील, यापेक्षा काहीही वेगळं होणार नाही. We are allowing you to convert this matter into a criminal plea or file a fresh plea. We will hear it today evening itself and order her release. Educational institutions need to help students but not help them to become a criminal. तुम्ही ह्याच्यामध्ये ही गुन्हेगारी कृती आहे म्हणून फाईल करा, आम्ही त्याची सुनावणी करू, आजच करू, पण तिला तुम्ही तात्काळ सोडा. शैक्षणिक संस्थांचं काम विद्यार्थी घडवणं आहे, गुन्हेगार घडवणं नाही, असं कोर्ट म्हणाले. When the additional government pleader Priyabhushan Kakade, appearing for the state, said that the student can appear for her college exams with police escort. इथे सरकारच्या वतीने असं म्हटलं की ती परीक्षा देऊ शकते, पण कशी? तर तिच्या अवतीभोवती पोलीस असताना, with the help escort under the police, म्हणजे पोलिसांच्या एस्कॉटमध्ये तिला आम्ही परीक्षेची परवानगी देवी. आणि नंतर मात्र कोर्ट बऱ्यापैकी चिडले. कोर्ट काय म्हणालं मला? What is this, Mister Kakade? हे काय आहे mister Kakade? She isn't a criminal. ती काही गुन्हेगार नाही आहे. She cannot be asked to appear with police around her. She has to be released. She has to be released. She cannot be stopped from appearing in exams. She cannot be asked to appear with police around her. Police अवतीभोवती घेऊन तिनं परीक्षेला जावं असं तुमचं म्हणणं आहे का? अजिबात चालणार नाही. तिला तात्काळ सोडा, तिला परीक्षा देऊ द्या, तिच्या आजूबाजूला पोलीससुद्धा ठेवू नका. आणि पुढे जे कोर्टाने म्हटलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये कोर्टाने असं म्हटलं आहे की whoever is the public prosecutor assigned to this court, do get in touch with the concerned police station and the investigating officer. Ensure you get all the requisite instructions. एक काम करा, जे कोणी पोलीस प्रॉसिक्युटर आहे त्यांनी तात्काळ तिची सुटका होईल अशा पद्धतीनं बघा. आणि त्याबरोबरच असं म्हटलेलं आहे की तिने एक कृती केली, ठीक आहे, तिने त्यानंतर माफी पण मागितली आणि त्याप्रमाणे तिच्या विरोधातल्या गोष्टी झालेल्या आहेत. इथे एक महत्त्वाचं वाक्य कोर्टाने असं म्हटलेलं आहे की ज्याच्यामध्ये कोर्टाने नेमकं काय अपेक्षित आहे. She has ॲपोलॉजिस्टिक किंवा अपोलॉजाइज्ड, तिने माफी मागितली, अँड क्लॅरिफाईड हर इंटेन्शन. तिला तिचं काय म्हणणं होतं, चुकलं बरोबर आहे, ते तिने व्यक्त केलेलं आहे. You need to reform her And not convert her into criminals. What does the state want? हे फार महत्त्वाचं. What does the state want? राज्य सरकारला किंवा यंत्रणेला किंवा केंद्र सरकारला काय हवं आहे? It doesn't want the student to express their opinions. त्यांना नको आहे का की विद्यार्थ्यांनी त्यांचं मत द्यावं? You want to convert students into criminals, students into criminals. गुन्हेगार त्यांनी व्हावं असं तुम्हाला वाटतं का? विद्यार्थ्यांनी त्यांची मतं व्यक्त करायची नाही आहेत का? आता मुद्दा इथे कुठे येतो की भारतीय राज्यघटनेच्या कलम 19, 17, 18, 16 ह्यामध्ये वेगवेगळ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल जे म्हटले किंवा स्वातंत्र्याबद्दल म्हटले, त्याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन जरूर आहे. त्याच्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होणारी कृती करणंही अपेक्षित नाही आहे. पण जे फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे त्याबद्दल कोर्टाने फार महत्त्वाचं वाक्य असं म्हटलं आहे की तुम्हाला तिनं काहीतरी मत व्यक्त करावं असं वाटत नाही का, किंवा व्यक्त करूच नाही असं वाटतंय का? माझ्या मते ह्याला दोन पदर आहेत. तिने ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरबद्दल भाव व्यक्त केला तो चुकीचा होता आणि त्यानंतर तिने माफी मागितली, त्यामुळे ते प्रकरण खरोखर तिथं संपून जायला होतं. कारण मग इथे दुसऱ्या मुलींनी अल्पसंख्याक ज्यांना अत्यंत पवित्र आहे अशांच्याबद्दल काही वादग्रस्त टिप्पणी केली तर ते प्रकरण तिथेच संपलं, ते तसंच संपायला हवं. कुणीतरी उठून ऑपरेशन सिंदूरबद्दल काही वेडं वाकडं लिहितो तर त्याबद्दल त्यांनी नंतर माफी मागितली, तिथेच ते प्रकरण संपायला हवं होतं. नंतर त्या मुलीला, म्हणजे आज किती तारीख आहे, 27 तारीख आहे, तिला 9 तारखेला अटक झाली, म्हणजे जवळपास 20 दिवस ती 19 वर्षाची मुलगी जेलमध्ये आहे. कोर्टाचं असं म्हणणं आहे की तिने आत्तापर्यंत जे भोगले ते पुरेसं आहे, तिला रेस्टिकेट केलं हेही चुकीचं आहे. तुम्ही तिला नैसर्गिक न्यायाच्या पद्धतीप्रमाणे आधी नोटीस देऊन तिचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं अपेक्षित होतं, ते तुम्ही केलेलं नाही आहे. आपण ह्यातनं शिकण्यासारखा धडा काय बरं का, की आपल्याकडे दोन्ही बाजूचे लोक त्यांना एखादी कृती पटत नाही म्हणून जो धाक दडपशाही करतायत त्याला कुठेतरी चाप बसणं गरजेचं आहे. अर्थात लोकांनी व्यक्त होत असताना जबाबदारीने व्यक्त व्हावं ह्याबद्दल काही दुमत नाही, पण एकदा का तुम्ही व्यक्त झालात आणि त्यानंतर त्यातली चूक कोणी लक्षात आणून दिली आणि त्यानंतर तुम्ही माफी मागितली तर तिथं ते प्रकरण संपायला हवे. अर्थात दोन्ही बाजूनं हा जो अतिरेक चाललेला आहे की प्रत्येक गोष्टी आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणेच हव्यात, त्याबद्दल आजचं हे कोर्टाचं भाष्य I am completely hopeful. म्हणजे मला आता आशा आहे की याला खूप स्पोर्टिंगली घेतलं जाईल. कोर्टाच्या ह्या निवाड्याबद्दल सुद्धा टीका टिप्पणी होऊ शकते, कोर्ट त्याला खुलं असेल असं आपण मानूया. त्यामुळे त्यातली जी सकारात्मक गोष्ट आहे ना ती बघितली पाहिजे. जसं सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्या उत्तर भारतातल्या प्राध्यापकाबद्दल असंच म्हटलेलं आहे की त्याचा टोन कदाचित चुकीचा असेल, पण त्याला एकदम गुन्हेगार ठरवून अशा पद्धतीनं गुन्हेगारासारखी वागणूक देणं बरोबर आहे का? आणि त्यातलं पुढचं वाक्य की तुमच्या अशा कृतीमुळं फार काही होत नाही, लोक अधिक कट्टर बनतात. लक्षात घ्या. थांबूया आपण इथे.